नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? आज ना थोडं सकाळची घड्याळ बघा किती वाजले, एक वाजलाय दुपारचे. हां, सकाळचे पण म्हणू शकत नाही, दुपारचा एक वाजलाय. माझं ना म्हणजे बऱ्यापैकी सगळं आवरलंय, कारण की आज पोळ्या वगैरे बनवायच्या असतात ना, तर त्याच्यामुळे मला खूपच उशीर झाला हे सगळं बनवण्यासाठी. आणि इकडे माझी पूजा वगैरे झाली, लाईट खूप उशीर झालं, लाईट गेली, आत्ता येईल आत्ता येईल करत ना मी व्हिडिओ बनवायचं थांबले होते, पण लाईट येण्याचं काय नावच घेईना. कारण की रात्री ना थोडंसं आमच्या इथे डांबावरती थोडं पेटलं होतं, थोडं नाही खूपच पेटलं होतं. आणि मग एक दोन ते तीन तास लाईट गेली होती, वायरमॅन येऊन वगैरे सगळं काही काय केलं, पुन्हा काय प्रॉब्लेम झाला माहीत नाही, पण लाईट तरी बराच उशीर झालं लाईट गेली. आज मला तुमच्या मदतीची गरज आहे का ते पण सांगते. पहिला जरा बसते खाली आणि मग दाखवते तुम्हाला. माझी इकडे ना पूजा वगैरे सगळी झाले, पण आता महत्त्वाचा प्रॉब्लेम असा आहे, शेतकऱ्याच्या घरी ना बरंच काही काहीतरी पूजायला वगैरे असतं, पण माझ्याकडे ना इथे शस्त्र पूजण्यासाठी काही किरकोळच गोष्टी अशा आहेत, जेणेकरून चाकू आणि एखादा पाना किंवा स्क्रूड्रायव्हर किंवा काय हां म्हणजे जे माझ्याकडे आता अवेलेबल होतं ना तर ते मी पुजलं. पण मला ना एवढं डोक्याला ताण द्यावा लागला की आता पुजू काय, तर ना थोडक्यात म्हणजे वही पुजले, लॅपटॉप, माझं ड्रोन वगैरे हे सगळं ना मी पुजले. तर आता लाईट गेली त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दाखवू शकत नाही. हे बघा इकडे अशी झाले पूजा वगैरे माझी. बघू आणि थोडा वेळ एक पाच मिनटं अजून बघू, जर लाईट आली तर तुम्हाला क्लिअरमध्ये दाखवते मी काय काय पुजलेले वगैरे आहे ते. तीच मला मदत पाहिजे होती. जर आपल्याकडे काही शस्त्र नसतील तर पूजा कशाची करायची? हां, तुम्ही म्हणाल बाकीची म्हणजे शेगडी गाड्या वगैरे हे ना हे झाले, पण शस्त्र सांगते मी तुम्हाला, शस्त्र, तर त्याच्यामुळे ते तुम्हाला विचारायचं होतं एवढंच. आणि लाईट आल्यानंतर पुन्हा आपण व्हिडिओ करूया खरंच.
तर फायनली लाईट आलेली आहे आणि पहिलं मी तुम्हाला माझी पूजा दाखवते. इकडे मी आपल्या रेग्युलर देवाची पूजा वगैरे करून घेतली आणि हे माझं अशा पद्धतीनं पूजा करून घेतली. हा दिवा जो आहे तो नऊ दिवसापूर्वी लावला होता ना तोच आहे. ह्याच्यामध्ये मी एकच वेळ ते तेल ना पुन्हा घातलं होतं, त्याच्यानंतर पुन्हा तेल वगैरे मी काय घातलेलं नाही आहे. आणि घट बघा, जे मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवला होता कशा पद्धतीनं घटस्थापना मी केली होती, धान्य कसं मातीमध्ये मी रुजवलं होतं आणि नऊ दिवसात एवढ्या छान पद्धतीनं घट आलेला आहे की नाही.
बरेच जणांच्या घरी हे जे धान्य आपण घालतो ते उगवत नाही, खराब होऊन जातं किंवा खूप कमी प्रमाणात उगवतं असं होतं. तर आमच्या इकडे ना बहुतेक मी शॉर्ट व्हिडिओ पण मी अपलोड केला आहे. दोन हजार सव्वीसला मी करोडपती बनणार आहे, त्याच्यामुळे आमचं हे धान्य इत इतकं म्हणजे छान आलं आहे की नाही, दृष्ट लागेल एवढं छान आले. नारळ दिसत नाही, मी वरून असं कॅमेरा करून नारळ दाखवते तुम्हाला, एवढं भारी आले. आणि ते उगवल्यानंतर ना जेव्हा मला वाटते दुस तिसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ना जेव्हा मी बाहेर गेले होते, म्हणजे मम्मीकडे गेले होते, तिकडून आल्यानंतर बारीक एकदम अंकुर फुटले होते. ते बघून माझ्या मनाला एवढं समाधान वाटलं होतं की नाही. तर नतीजा हा आहे. अशा पद्धतीने मी सगळी पूजा वगैरे केली. तुम्ही कशी पूजा करता मला कमेंट करून सांगा. अजून सोनं वगैरे आहे ते उद्या आहे आणि आज पोळीचा नैवेद्य वगैरे सगळं करून मी सगळं मांडलेलं आहे. जसं मला येतं तसं मी प्रत्येक गोष्ट करण्याचा प्रयत्न करते. माझ्या घरी मोठं कोणी नाही आहे की असं कर तसं कर म्हणून सांगण्यासारखं, त्याच्यामुळे काही चुकलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.